जय जिजाऊ, जय शिवराय. तर सुरेश धसनं देशमुख कुटुंबांना न्याय द्यायचा प्रयत्न केला, एक पटीनं केला असला तरी दुपटीनं त्यांच्या दुःखावर मीठ चोळायचं काम हे सुरेश धसनं केले आणि ते आपल्याला त्यांनी दाखवून पण दिले की ते सुरेश धसच्या एवढं लक्षात यायला पाहिजे होतं की ते संतोष अण्णाची हत्या कशी केली ही त्यांनी स्वतः तोंडानं सांगितलं आहे, सगळं मार्गदर्शन करून सांगितलं की कशी कशी केली, कोण्या पद्धतीनं केली. एवढं देखील माहिती असताना तुम्हाला त्या धन्या मुंड्याला भेटायला जायची गरज काय होती? म्हणजे तुम्ही राजकारण आमच्यासोबत खेळायला लागलात, ह्याच्या मागं काहीतरी षडयंत्र शिजतंय असं म्हणायला काय हरकत नाही. कारण की ह्याचा सगळा प्लॅन ही अनाजी पंथाचा आहे. अनाजी पंथाला पहिल्यापासूनच सवय आहे की अगोदर झाडाच्या शेंडीवर जाईपर्यंत म्हणायचं की मी हाय, तू फक्त वरी चढ, आणि नंतर ज्यावेळेस त्या शेंडीवर माणूस पोचल ना फांदीवर वरच्या, की ती खालून झाडच कापून टाकायचं की वरचा माणूस खाली आदळला पाहिजे. तर अशी तशी अशीही झालेला आहे. कारण की हे अनुभव आपल्याला आत्ताचा नाही, तर ज्यावेळेस आपला समाज मुंबईला गेला होता आणि त्यावेळेस आपल्याला ती पत्र बी देण्यात आलं होतं की सख्यासोरीची अंमलबजावणी करण्यात येईल. तर त्यावेळेस पण ही अनाजी पंताचाच प्लॅन होता की त्यावेळेस एकनाथ शिंदेला बदनाम करण्याचा पाठीमागचं बी कारण हीच आहे. आणि आता आणखीन सुरेश धसला पण ह्याच प्लॅनिंगनं आता हे केलं आहे की म्हणजे फक्त मराठा मराठ्यावर अंगावर सोडायचा, हे फक्त अनाजी पंताचं काम आहे आणि हाताची घडी घालून पुन्हा मागून फक्त खेळ बघत उभा राहायचं. की त्यांनी सांगितलेलंच आहे की जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळेस होते तरी ती माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही, तर मी जी सांगते तीच ती करत्यात. की ह्याच्यातून फक्त ही आपला मराठा समाजाचा खेळ लावला की मराठा समाज मराठा समाजाच्या अंगावर सोडायचा आणि ह्यांचं फक्त की कसं एकमेकावरचा विश्वास तोडायचा. पण ह्या सुरेश धसला एवढं कळायला पाहिजे होतं की एवढं समाजानं त्यांना डोक्यावर घेतलं होतं की ती एक वेळेस असंही म्हणले होते की जर काय वाटलं ह्याच्यातून तर मी ही माझ्या पदाचा राजीनामा देईल, पण मी समाजासोबत राहील किंवा मी ह्यांना न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. एवढ्या संतोष अण्णाची क्रूरपणे हत्या झाली तर धन्या मुंडे त्यांना भेटायला गेला नाही, सातवणीला गेला नाही आणि त्याला नुसती सर्दी झाली म्हणून निमित्त झालं तर ही धस त्याला भेटायला गेला. मग ह्याच्या मागटलं राजकारण का आहे की तुला म्हणजे इकडून समाजाची पण वाहवा पाहिजे आणि इकडून राजकारणाची पण तुझी पोळी भाजून घेतली पाहिजे, तर ही चालणार नाही. की आपल्यात एक मन आहे बघा की काडीनं खाल्ला काय आणि बचकानं खाल्ला काय, विश्वास कमवायचा म्हणल्यावर त्याला अख्खी जिंदगी घालवावी लागते आणि विश्वासघात करायचं म्हणल्यावर एक सेकंद देखील बास आहे. एवढं ह्या सुरेश धसनं दाखवून दिलं. जय जिजाऊ, जय शिवराय.